नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा कुलकर्णी. आज आपण कुळीदचे शेंगुळे कसे करायचे आणि ते पण अस्सल खानदेशी स्टाईल. चला तर मग बघूया आजची रेसिपी. लसूण, जिरे, मीठ, शेंगदाणे आणि लाल मिरची. चला तर मग आपण आता मिक्सरमध्ये दळून घेऊ. इथे लसूण, इथे मिरची आणि लसूण थोडंसं दळून झालं की याच्यामध्ये जिरे घालायचे, दळून घेऊ. तर फ्रेंड्स, इथे लसूण, लाल मिरची आणि जिरे दळून घेतलेले. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे आधी का नाही टाकले की कारण आपल्याला शेंगदाणे हे जाडसरच राहू द्यायचे म्हणून टाकले मी. आता आपण शेंगदाणे टाकून दळून घेऊ. तर फ्रेंड्स बघू शकता तुम्ही. तर फ्रेंड्स, मी इथे बाजरीचं पीठ तीन चमचे, बेसन पीठ तीन चमचे आणि गव्हाचे पीठ तीन चमचे आणि हे बाकीचं कुळीदचं पीठ आहे. चला तर मग बघूया पुढे. आपण जो वाटून ठेवलेला होता तो मसाला याच्यात घालायचा आहे अर्धा, चवीनुसार मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हा सगळा मसाला या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे. आणि थोडं थोडं पाणी टाकत भिजून घेऊ. तर फ्रेंड्स बघू शकतात मी इथे घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण आता याचे शेंगुळे करून घेऊ. तर फ्रेंड्स बघू शकतात तुम्ही या पद्धतीने हे बारीक बारीक शेंगुळे करून घ्यायचे. फ्रेंड्स, मी इथं फोडणीसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल तापलं, त्याच्यात जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले, आपण जो मसाला साईडला काढून ठेवलेला होता तो टाकायचा आहे. बघू शकता. तर फ्रेंड्स, इथे आपण ते शेंगुळ्यांचं थोडंसं पीठ घेतलेलं आहे. हे थोडंसं मिक्स करून आप तर फ्रेंड्स, याने काय होते, पिठाने जे शेंगुळ्यांचा रस्सा आहे त्याला खूप छान असा घट्टपणा येतो. आणि नंतर आपण जे अर्धे राहिलेले शेंगुळे ते करून घेऊ आणि चवीनुसार मीठ.
बघू शकता तुम्ही. तर आता आपले हे सगळे शेंगुळे करून झालेले बघू शकता तुम्ही किती बारीक बारीक शेंगुळे बनवलेले आहेत. आणि जो आपण रस्सा बनवायला ठेवला होता तो पण आता छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपण हे शेंगुळे एक एक करून सोडणार आहोत या पद्धतीने. बघू शकता तुम्ही सगळे शेंगुळे आता आपण असं एक एक करून सोडून घेऊया. फ्रेंड्स बघू शकतात इथे सगळे शेंगुळे आपण एक एक करून हे टाकून घेतलेले आहेत. छान उक शिजू द्यायचे यांना. तर फ्रेंड्स साधारण हे दहा ते पंधरा मिनटं छान शिजतात. दहा पंधरा मिनटं वेट करू. फ्रेंड्स झाकण ठेवून थोडा वेळ वाफून. तर फ्रेंड्स आपले शेंगुळे झालेले आहेत.